पीओपीच्या मूर्तींवरील बंदी उठली असून आता मोठ्या गणेश मूर्तींच्या समुद्रातील विसर्जनाबाबतही शासन तीस तारखेपर्यंत आपली भूमिका न्यायालयात मांडेल, असं सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी स्पष्ट केलं आहे. अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ, श्री गणेश मूर्तिकार कामगार संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल सार्वजनिक उत्सव समिती महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईत परळ इथे आयोजित गणेश मंडळांच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. हिंदुत्वाचं प्रतीक असलेला सार्वजनिक गणेशोत्सव, त्याची परंपरा भाजपा कधीच खंडित होऊ देणार नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. गेली काही वर्ष सार्वजनिक गणेशोत्सवाचा सण हा बंद करण्याचा जणू घाटच घातला होता. हे कारस्थान काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याच्यामध्ये सहभागी असल्याचा आरोप त्यांनी केला. दोन हजार तीन साली सुरू झालेल्या लढ्याला जर तत्कालीन सरकारनं उत्तर दिलं असतं तर आता हा लढा आम्हाला लढावा लागला नसता, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. यावेळी आशिष शेलार यांनी उचललेल्या पावलांबाबत माहिती दिली.